महाराष्ट्रातील मनपा निवडणुकीचा बिगुल निवडणूक आयोगाने फुंकला आहे. 15 जानेवारीला सर्व महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणूक मतदान होणार आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावती मनपा क्षेत्रात मात्र कचऱ्याची समस्या आजही निकाली लावण्यात मनपा प्रशासनाला यश मिळू शकले नाही. अनेक महिन्यांपासून अनेक प्रभागात कचरा हा मुद्दा आजही कायमच आहे. आता हेच दृश्य बघा. स्वच्छ आणि काँक्रिटीकरण अमरावती ते चांदूर रेल्वेचा रस्ता, जेल क्वार्टर स्थित असलेल्या अंधविद्यालय समोरच लांब अंतरापर्यंत साचलेला कचरा ढिगारे. यावर मनपा प्रशासन किंवा संबंधित दस्तूरनगर मनपा झोन कार्यालय वतीने अद्यापपर्यंत अंकुश लावू शकले नाही. सोबतच दबंग ख्याती म्हणून समजल्या जाणाऱ्या मनपा आयुक्त सौम्या शर्मा यासुद्धा अमरावती मनपा क्षेत्रातील साचलेल्या कचऱ्यावर अंकुश लावू शकले नाही, हेही तितकंच खरं.
प्रभाग क्रमांक 8 जोग स्टेडियम, प्रभाग क्रमांक 8 जोग स्टेडियम चपराशीपुरा जेल क्वार्टर येथील आपल्या परिसरामध्ये ह्या कचऱ्याचा ढीग बघू शकता तुम्ही. ह्या कचऱ्याचा ढीग बघताना आम्हाला अत्यंत दुखत होते का बा ह्या प्रभागात प्रशासन राज्य असून अजूनपर्यंत ह्या कचरा रोडावर आलेला आहे. ह्या कचऱ्याचे निराकरण करण्यासाठी मी अक्षय नरगडे आणि माझी टीम सर्वत्र प्रयत्न करत आहे का हा कचरा गायी राहतात, म्हशी राहतात, बशी राहतात, सगळेजण इथं राहतात आणि प्रशासन राज्यामध्ये अजूनपर्यंत दखल घेतला नाही आणि कुठला लोकप्रतिनिधी याच्यावर दखल घेत नाही आहे. मला तरी असं वाटते का आगळ्या पद्धतीनं मी आंदोलन करत आणि या कचऱ्याचं निराकरण करत. यासाठी आम्हाला सामान्य नागरिकाला त्रास होतोय. ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढल्यानंतर इथे 2 दिवसा अगोदर ॲक्सिडेंट झाला होता इंगळे कुटुंबाचा. तरी पण मला असं वाटतं की या पद्धतीनं प्रशासनानं दखल घेतली नाही तर मी याच्यावर आगळं वेगळं आंदोलन करेन.
महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाने मनपा निवडणुकीची घोषणा जाहीर केली. 15 जानेवारीला निवडणूक आणि 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. तत्पूर्वी अमरावती महानगरपालिका या अंतर्गत अनेक प्रभागामध्ये कचऱ्याचा समस्याचं मोठ्या प्रमाणात ही समस्या निर्माण होत आहे. अनेकांनी आपली स्पष्ट भूमिका व्यक्त केली आहे, मात्र अद्यापर्यंत ही कचऱ्यावर मनपा प्रशासन अंमलबजावणी करू शकले नाही. दृश्य पाहिलेलं आहेत अमरावती शहरातील प्रभाग क्रमांक 8 जोग स्टेडियम चांदूर रेल्वे मार्गावर असलेल्या जेल क्वार्टर स्थित असलेल्या मुख्य रस्त्यावर या कचऱ्याच्या ढिगाऱ्याने अनेकांना त्रास होत आहे. पाळीव प्राणी सुद्धा याच कचऱ्यावर जे उष्ण अन्न असेल ते सुद्धा त्या ठिकाणी दावा मारतायत आणि तेथे सुद्धा जीवितांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र मनपा प्रशासन अद्यापर्यंत जागे झाल्याचे दिसून येत नाही. आगामी काळामध्ये हाच प्रश्न आता निवडणुकीच्या काळामध्ये नागरिकांच्या तोंडामधनं गाजणार आहे हे मात्र नक्की. कॅमेरामॅन सागर ताळीसह मी अजित सुनारे, पाहत Vidarbha Matadar, Amravati.
महाराष्ट्रामध्ये मनपा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. 15 जानेवारीला निवडणूक होत आहेत आणि 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहेत. अमरावती मनपा क्षेत्रामध्ये कचऱ्याची समस्या आजही कायम तेच आहे. अमरावती शहरातील प्रभाग क्रमांक 8 जोग स्टेडियम जेल क्वार्टर स्थित असलेल्या मुख्य रस्त्यावर कचऱ्याचे ढिगारे पाहून अनेकांना त्रास होत आहे. अनेकदा निवेदन आणि समस्या सुद्धा निराकरण झाले नाही. यामुळेच आता अमरावती मनपा क्षेत्रातील निवडणुकामध्ये कचऱ्याची समस्या पुन्हा वाद निर्माण होऊ शकतो हे मात्र नक्की. कॅमेरामन सागर ताडीसह मी अजय शुकार पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.